नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. साधारण सकाळचा व्हिडिओ आपला 7 ते 10 दिवसाच्या दरम्यानचा दूरवरचा अंदाज आपण सांगत असतो. सध्या जर भारतातील हवामान परिस्थिती बघितली तर अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र हलक्या स्वरूपामध्ये आहे, तर एक पश्चिम बंगाल छत्तीसगडवर कमी दाबाचं क्षेत्र आहे. आता हे दोन्ही कमी दाबाचे क्षेत्र एकमेकाच्या दिशेने सरकतायत, कारण छत्तीसगडवरील कमी दाब हा गुजरातकडे सरकेल तर अरबी समुद्रात असलेला कमी दाब हा महाराष्ट्रावर सरकून विरून जाईल असा अंदाज आहे. त्यामुळे एकूणच या दोन्हींचं एकत्रीकरण होऊन गुजरातवर मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होईल असा प्राथमिक अंदाज आहे. तर आज GFS मॉडेलने पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये अतिवृष्टीची शक्यता दिली आहे. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा म्हणजे अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात देखील आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबईसह ठाणे, पालघर याही भागात जोरदार पाऊस आज दिवसभरात राहू शकतो. विदर्भ आणि संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात देखील विरळ पावसाची शक्यता आहे. उद्या मात्र याचा प्रभाव काही अंशांनी या मॉडेलने कमी होताना दाखवला आहे, मात्र तो उत्तर महाराष्ट्रात सरकण्याची शक्यता असून गुजरातवर त्याचा प्रभाव निर्माण होईल. 26 तारखेपासूनच महाराष्ट्रातील पाऊस केवळ कोकणापुरता किंवा पूर्व विदर्भापुरता मर्यादित होण्याची शक्यता आहे. विरळ स्थानिक वातावरण महाराष्ट्रात राहील. 27 तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण बऱ्यापैकी कमी जरी होत असलं तरी अरबी समुद्रानंतर आता बंगालच्या उपसागरात मोठं वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघितलंय 27, 28 उघडीप आहे. कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे. पुन्हा 29 तारखेपासूनच स्थानिक विरळ पावसाला सुरुवात होऊ शकते महाराष्ट्रामध्ये. नवीन पावसाचा प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भ 30 तारखेला असण्याची शक्यता आहे. तीच परिस्थिती पूर्व विदर्भ, कोकण अशी 31लाही राहण्याची शक्यता आहे. पुढील 10 दिवसाचा एकत्रित अंदाज जर बघितला तर विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा असं पावसाळी वातावरण अधिक आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण दक्षिणी भागातून कमी राहण्याची शक्यता दिसते आहे. आपण बघतो की दोन कमी दाब सध्या भारतावर आहेत. एक छत्तीसगड मध्य प्रदेशकडे सरकतोय तर दुसरा रत्नागिरी सिंधुदुर्गच्या दरम्यान आहे. याचा परिणाम महाराष्ट्रावर आता सुरू होतोय.
दिवसभरामध्ये हे क्षेत्र संपूर्ण कोकण, त्या लगतच्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर याही भागावर परिणाम करणार आहे. त्यामुळे आज कोकणामध्ये मोठा पाऊस होऊ शकतो, उर्वरित जिल्ह्यांमध्ये होऊ शकतो, महाराष्ट्रात इतरत्रही त्याचा प्रभाव वाढू शकतो. त्यामुळे आज एकूणच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसास अतिशय अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे आणि जोरदार पावसाचं वातावरण ठिकठिकाणी तयार होईल. साधारणपणे हे पावसाळी वातावरण दुपारनंतर अधिक जोर करेल. गडगडाटी किंवा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह हे पावसाचं वातावरण असणार आहे. काही ठिकाणी याचं प्रमाण अधिक असू शकतं. मध्य प्रदेशवरील कमी दाबाचा परिणाम थोडा उत्तर महाराष्ट्रावर अधिक 25 तारखेला होण्याची शक्यता असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातील किंवा नंदुरबार जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये उत्तरेला मुसळधार पाऊस होऊ शकतो. साधारण 25 तारखेपर्यंत पावसास अतिशय अनुकूल वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होत आहे. त्यानंतर मात्र महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण काही प्रमाणात विरळ होत जाईल. 27 तारखेपासून महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडेल असं स्पष्ट दिसू लागलंय. त्यामुळे पावसाळी वातावरण हे 27, 28, 29, 30 असं कमजोर राहण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरात नवीन कमी दाबाची निर्मिती तयार होणं अपेक्षित आहे. साधारण 29 तारखेला याची प्रक्रिया सुरू होईल. किती प्रभावी हा कमी दाब निर्माण होतो, कोणत्या दिशेने जातो यावर याचं पावसाचं प्रमाण अवलंबून असणार आहे. परंतु आपला अनुभव, भुवनेश्वर ते विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होणारे कमी दाब महाराष्ट्रावर परिणाम करतात. त्यामुळे एकूणच याचा परिणाम हा 1-2 तारखेला महाराष्ट्रात होऊ शकतो असा अंदाज आहे. आपण बघतो की विदर्भामध्ये तरी त्याचा नक्की परिणाम होणार आहे, परंतु प्रत्यक्षात कमी दाब तयार होणं आणि तो भूभागावर सरकणं हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्या दृष्टीने आपला अंदाज आहे की महाराष्ट्रामध्ये या कमी दाबामुळे मोठे पाऊस होणार आहेत. नदींना पूर, विहिरींना पाणी, तलाव भरणं यासाठी जे पाऊस आवश्यक असतात हे या पहिल्या कमी दाबातून आपल्याला मिळतील असा पहिला अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 1 आणि 2 तारखेपासून जे पावसाळी वातावरण तयार होईल ते महाराष्ट्रासाठी अतिशय मोठं वरदान असेल. अजून हे वातावरण तयार व्हायचं आहे, त्यामुळे या वातावरणात बदल होईल.